लाखो संख्येने त्यांचा समाज बांधव जमा करून शासनावर दबाव टाकला आणि त्या दबावापोटी शासनाने जो हैदराबाद GR काढला, त्या GRसाठी आपल्या पूर्वजांनी 50 वर्षाची लढा दिली, पण शासनाने आपली दखल का घेतली नाही की आपली संख्या त्यांना दिसत होती. आपण सुद्धा आज जवळजवळ 42 जाती जमाती विमुक्त भटक्या आणि भटक्या जमातीमध्ये आपली संख्या सुद्धा भरपूर आहे, पण आपण विखुरलेलो आहोत. की आता मगाशी ताईंनी आणि या सरांनी मुद्दा सांगितला की आपला समाज काय करतो की कशा करता एकत्र जमायचं. मग याच्या पाठीमागं आपणच प्रश्न उपस्थित करतो की काय स्वार्थ आहे, माझा काय स्वार्थ आहे आणि जे आयोजित करणारे त्यांचा काय स्वार्थ आहे. आपण याच्यातच मागं पडलेलो आहे. मुळात म्हणजे आपला विखुरलेला समाज आज कुठेतरी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण पुढे होत, म्हणजे चळवळ निर्माण झाली आणि प्रत्येक समाजाला, समाजातील कार्यकर्त्यांना असं वाटतं की मी फक्त माझ्या समाजासाठीच लढतोय, पण असं नाही. आज हैदराबाद पॅटर्नमध्ये मराठा समाजाला जसं कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात येण्याची मागणी त्यांची मान्य झाली. आपण सुद्धा त्या धर्तीवर हैदराबाद झाले, कर्नाटक झालं, तेलंगणा झालं, यामध्ये आपण प्रत्येक भटका समाज काही ठिकाणी SC मध्ये समाविष्ट आहे, ST मध्ये समाविष्ट आहे, फक्त महाराष्ट्रामध्येच आपण OBC मध्ये आहे. मी 2009 साली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायतमध्ये OBC जागा निघाली. माझ्या राजगुरुनगर शेजारी शिरोली गाव आहे, छोटंसं गाव आहे, 5,000-5,500 लोकसंख्या. आमचा वार्ड जवळजवळ 750 लोकसंख्येचा वार्ड होता आणि वस्ती आमच्या समाजाचं मतदान, वैद्य समाजाचं मतदान हे 150, 125-150 मतदान होतं. पण त्या वार्डामध्ये OBC मधून उभा राहिल्यानंतर आपण पॅनल करून त्या पॅनलमध्ये येऊन निवडून येऊ शकतो. त्यावेळेस मी निवडून आलो आणि OBC जागा असल्यामुळं सरपंच पद सुद्धा बसवलं. पण आता अलीकडच्या काळामध्ये जवळजवळ 10 एक वर्षापासून की मराठा समाज, बहुसंख्य मराठा समाज बोगस कुणबी दाखले काढून आपल्या OBC मध्ये आले. त्याच्यामुळं जिल्हा परिषद जागा असतील, पंचायत समिती जागा असतील किंवा ग्रामपंचायत जागा असतील, आज माझ्याच गावाची आता आरक्षण निघालं ओबीसी महिला. ओबीसी महिला म्हणलं तर आमच्यात काही कोपरा मिटिंग झाल्या गावामध्ये. आज जवळजवळ 20 ते 25 लोकांना.
भटक्या मुक्तांच्या व्यथा निश्चितच फार मोठ्या आहेत. ह्या नुसत्या शब्दांनी व्यक्त होण्यासारखं नाही. साहेबांनी तो प्रयत्न केलेला शब्दात व्यक्त करायचा आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर किंवा राज्यभर किंवा विदेशात सुद्धा तो प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यांना जागतिक कीर्तीचा पुरस्कार सुद्धा त्याबद्दल मिळालेला आहे. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दुःख सगळ्यांची आपली इथं वेशीवर टांगलेली आहे. तर मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की आपण सगळे खूप दिवसांनी एकत्र आलो. भटक्या संघटनेचे सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रात आहेत. सगळ्यांच्या मनात फार मोठ्या भावना उचंबळून आल्या. काही लोकांनी ओव्हर होऊन व्यक्त केलेल्या आहेत. पण मला वाटतं या सगळ्या गोष्टी एकमेकांच्या प्रेम असल्याशिवाय होणार नाही. ते आपल्या तुमच्याबद्दल या सगळ्यांचे प्रेम आहेत, आमच्या सगळ्यांचं तुमच्याबद्दल प्रेम आहे, कारण या नेतृत्वावरती आमचं खरंच प्रेम आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये सांगत असताना हा जो दुःख आपण इथं मांडतोय, त्या ठिकाणी मी एकच वाक्य सुंदर असं मला वाटतं, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खात्री. तर साहेब, तुमच्याकडे बघून आम्हाला एक खात्री वाटते, कारण ह्या वयात सुद्धा तुम्ही एवढं धाडस करताय, तर हे आमच्यासाठी खूपच इन्स्पिरेशनल आहे.
वय फार नाही आहे.
वय फार नाही, तर मेंटल एज आहे. म्हणजे लोकांना असं वाटतं की शारीरिक वय आहे, पण मेंटल एज त्यांचा अजूनही तरुण आहे. माझ्यापेक्षा ते तरुण आहेत, मी असं 100% सांगू शकतो. तर कारण आझाद मैदानवरती ज्यावर उपोषण ते करत होते, 2 दिवस झाले होते उपोषणा बसायला. तिसऱ्या दिवशी सुद्धा उपोषण सुरू करण्याची इच्छा होती आणि सगळं तयारी होतं. तिसऱ्या दिवस सुद्धा उपोषण जाणार की नाही, कारण पहिल्या दिवसाचा खर्च लाखाच्या वरती गेला उपोषणाचा. दुसऱ्या दिवशी सुद्धा 66-70 हजार रुपये खर्च आणि या परमिशन्स वगैरे सगळ्या. तर गायकवाड साहेब, ह्या सगळ्या परमिशनच्या किती क्लिष्ट प्रोसिजर असतात आपल्याला माहिती आहे. या सगळ्यातनं सुद्धा माने साहेब त्या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज गेला या समाजाकडून. या 42 जमाती ज्या आहेत, मूळच्या 42 जमाती, या खरंच या गोष्टीवरती यांच्यावरती अन्याय होतो. तात्कालिक कारण जे काय असेल, मराठ्यांचं ओबीसीचं आरक्षण असेल, पण मूळ मुद्दा जो आहे तो या ज्या अन्याय झालेला आहे, जो कॉन्स्टिट्युशनल मध्ये भारतीय संविधानामध्ये सोशल जस्टिस नावाची जी गोष्ट आहे ती कुठेतरी हरवलेली आहे आणि त्याच्यासाठी आपला हा सगळा आटापिटा आहे असं मला या ठिकाणी ठामपणे मांडू वाटतं. या ठिकाणी जर इतिहास आपण पाहिला, आम्ही भरपूर मला वाटतं आपण कायदेशीर सुद्धा साहेब लढा लढलेला आहे. मला कारण आर्टिकल 342 सब क्लॉज 1 याप्रमाणे सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे साहेब. कारण याचं तुम्हाला कार्यकर्त्यांना काही माहिती नसेल, पण साहेबांनी ते काम केलेलं आहे. प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये प्रेसिडेंटला पॉवर्स आहेत की काही लोकांना ज्या जमाती खरंच त्या निकष पार करतात तर त्या त्यांना प्रेसिडेन्शियल ऑर्डर करून त्यांना इन्क्लूड करता येतं कॉन्स्टिट्यूशन मध्ये. आर्टिकल 342 सब क्लॉज 2 शेड्यूल ट्राईबच्या, जसं 340, 341 आणि 342. 340 ओबीसी साठी, 341 एससी साठी, 342 एसटी साठी, शेड्यूल ट्राईब साठी. तर ह्या कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन तिथे आहेत, त्या गोष्टीचा प्रयत्न सुद्धा माने साहेबांनी एकदम ठामपणे केलेला आहे. मला वाटतं सगळ्या आमदारांच्या सह्या घेतल्या होत्या आपण, त्या सगळ्या आमदारांच्या सह्या घेऊन आपण मुख्यमंत्र्यांना दाखल केलं होतं आणि मुख्यमंत्र्यांना आपण म्हटलं होतं की याची शिफारस आपण तुम्ही राष्ट्रपतींना करा आणि राष्ट्रपतींना सुद्धा आपण त्यावेळेस प्रतिभाताई पाटलांना भेटलो होतो. पण असं असताना सुद्धा या गोष्टी लॅक ऑफ पॉलिटिकल विलनेस आणि ज्या गोष्टी जसं की आपण भटक्या विमुक्ताचे संघर्ष शक्ती ज्याला म्हणतो ती कुठेतरी अपुरी पडते आणि काय हे त्याला कारणीभूत आहे. आमचे शामगिरी साहेब तर एकदम प्रॅक्टिकल वकील आहेत, त्यांनी एकदम एकदम नस ओळखून एकदम भाषण केलेलं आहे आणि ते खरं आहे, वास्तव आहे आणि हे सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही, कारण त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवांती या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, ते वास्तव आहे. पण या वास्तवातला आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि मार्ग काढताना आपल्याला थोड्याच वेळात ॲडव्होकेट सदावर्ते सुद्धा त्यांचेही आपल्याला मार्गदर्शन भेटणार आहे. तर थोडक्यात आपण मागे गेलो शोधयात्रेपासून तर आजच्या कालच्या आझाद मैदानच्या उपोषणापासून, तर याला बॅक हिस्ट्री जर बघितली आपण, मोगल साम्राज्य, या देशात मोगलांचं साम्राज्य होतं, त्यानंतर ब्रिटिशांचं साम्राज्य आलं, त्यानंतर संविधान आलं आणि संविधानानंतर आज आपण 2025 मध्ये आहोत. तर मला वाटतं या सगळ्यामध्ये जर काही गोष्टी लिगली आपण तपासून पाहिल्या तर मला वाटतं फर्स्ट रेग्युलेशन 22 ऑफ 1973 हा रेग्युलेशन ब्रिटिश गव्हर्नरनी त्यावेळेस काढलेला होता 1793. त्यावेळेस तिथले मॅजिस्ट्रेट जे होते त्या मॅजिस्ट्रेटला पॉवर होते की जे कोणी भटके विमुक्त असतील किंवा व्हॅजंट असतील किंवा स्पेसिफाईड ट्राईब्स असतील, सस्पेक्टेड पर्सन्स असतील, त्यांना इम्प्रिझन करायचं किंवा त्यांना रोडच्या कामा किंवा सामाजिक काम, सार्वजनिक व्यवस्थेच्या कामासाठी लावायचं, अशा प्रकारचा तो कायदा होता. आणि त्या मॅजिस्ट्रेटला त्या सगळ्यांची लिस्ट बनवावी लागायची, त्याचं नोंद ठेवावी लागत होती. ही 1793ची गोष्ट आहे, आताची नाही. 1793, 2025 मध्ये आपण आहोत. म्हणजे एवढा मोठा बॅक हिस्ट्री सर, एवढी बॅक हिस्ट्री असताना त्यावेळेस ह्या अख्ख्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब ही लिस्ट आता आली 1947 स्वातंत्र्य झाल्यानंतर, कॉन्स्टिट्युशनल डिबेट्स वगैरे जाऊन नंतर ह्या लिस्ट आल्या सर. पण फर्स्ट टाइम 1793 साली ह्या भटक्या विमुक्तांना, या 42 जातींना ट्राईब म्हणून घोषित केलेले ही पहिली जमात आहे ज्यांना ट्राईब म्हणून, आदिवासी म्हणून हे लिगली ब्रिटिश गव्हर्नमेंटने रेकग्निशन दिलेलं आहे. This is the very much clear cut proof की आपण आदिवासीचे निकष पूर्ण करतो. हे प्रूफ 1793च्या गव्हर्नमेंट रेग्युलेशन 22 ऑफ 1973 आहे. त्यानंतर जर आपण पुढे आलो तर.